नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या पितृपक्षाबद्दल माहिती बघणार आहोत. पितृदोष म्हणजे काय, हा पितृदोष कसा घालवावा, म्हणजे नाहीसा कसा करावा, याची एक सुंदर कथा पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. वर्षातून एकदा येणारा पितृ पंधरवाडा, पितृपक्ष हा आपली प्रथा आहे. धार्मिक प्रथा तर आहेच, पण त्याबरोबर आपल्या पूर्वजांविषयी स्मरण, कृतज्ञता व्यक्त करण्याचे हे 16 दिवस असतात. असं म्हणतात की पितृपक्षात स्वर्गाची दारही उघडी असतात आणि म्हणूनच पितर हे 16 दिवस पृथ्वीवर आपल्या आपल्या घरी येतात आणि म्हणूनच त्यांच्या नावाने आपल्याला या 16 दिवसामध्ये Dan Dharma तर्पण करायचं असतं. आता आपल्याला हे काही 16 दिवस करायचं नाही आहे, त्यातून एक दिवस त्यांची जी तिथी आहे त्या तिथीला अन्नदान करावं. अन्नदानाला खूप महत्त्व आहे. म्हणूनच या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्या पितरांच्या नावाने Dan Dharma तर्पण करून त्यांचे आशीर्वाद मिळवायचे असतात. याची एक सुंदर कथा महाभारतात सुद्धा सांगितली जाते. सर्वांनाच माहिती आहे की कर्ण हे दानशूर म्हणून प्रसिद्ध होते. त्यांनी आयुष्यभर सोनदान केलं, वस्त्रदान केलं, भरपूर Dan Dharma केला, कवच कुंडल दान केली, पण त्यांनी अन्नदान कधीच केलं नाही, पितरांना कधीच अन्न दिलं नाही. म्हणूनच जेव्हा त्यांचा मृत्यू होतो तेव्हा त्यांना मोक्ष मिळत नाही. ते पृथ्वीवर फिरत असतात. एकदा कर्ण चित्रगुप्ताला प्रश्न करतो की मी सोनं दान केलं, संपत्ती दान केली, विद्या दान केली, माझे कवच कुंडल मी दान केलं आहे, तरी देखील मला मोक्ष का मिळत नाही? त्यावेळेस चित्रगुप्त कर्णाला सांगतात की तू सगळी संपत्ती दान केली, सगळं दान केलं, परंतु तुझ्याकडून अन्नदान करायचं राहिलेलं आहे. तू देवऋणातून मुक्त झाला, ऋषी ऋणातून मुक्त झाला, पण तुझ्यावर पितृऋण अजून बाकी आहे, त्यातून तू काही मुक्त झालेला नाही आहे, म्हणून तुला मोक्ष मिळत नाही. अशा वेळेला मग कर्ण म्हणतो, मला आता मोक्ष पाहिजे, मी काय करू? मला माझे पितरच माहीत नाही, मग मी काय करू? मग चित्रगुप्त त्याला सर्व विधी समजावून सांगतात, पितरांची विधी कसे करायचे त्याबद्दल संपूर्ण माहिती कर्णाला समजावून सांगतात. मग कर्ण चित्रगुप्तांनी सांगितल्याप्रमाणे श्राद्ध कर्म करतो, जे काही पितरांचे विधी आहेत ते पूर्ण करतो, अन्नदान करतो. अन्नदानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ब्राह्मणांना दान करतो, त्यावेळी कर्णाला मोक्ष मिळतो. श्राद्धाचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, त्याप्रमाणे वर्षातून एकदा श्राद्ध केलं जातं. आणि हा जो काही पितृपक्ष आहे त्याच्यामध्ये पितरांच्या नावाने अन्नदान, धनदान करणं, वस्त्रदान करणं याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षात लग्न, मुंज, वास्तुशांती करू नये, देवकार्य करू नये.
हे 15 दिवस पितरांना आणि पितरांनाच मान दिला गेलेला आहे, म्हणूनच त्यांचं स्मरण करणं महत्त्वाचं असतं. पितरांचा वास, पितरांची दिशा ही दक्षिण दिशा असते. आपल्या पितरांची जी श्राद्ध तिथी असते त्या दिवशी पितर आपल्या दारासमोर दिवसभर उभे असतात आणि ते बघतात त्यांची आठवण कोण करतं, माझ्यासाठी माझं कुटुंब काय करतं. म्हणूनच त्यांच्या तिथीला केलेलं अन्नदान त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळवून देत असतं. काही कारणामुळे त्या तिथीला नाही करणं शक्य झालं तर सर्व पितृ अमावस्येला त्यांचं श्राद्ध कर्म करावं. असं केल्यामुळं प्रगती चांगली होते. जितकं लवकर पितरांना मोक्ष मिळतो तितकंच लवकर तुमची प्रगती होणार आहे. पितरांच्या ऋणातून मुक्त होणं गरजेचं असतं. आता आपण पितृदोष म्हणजे काय ते बघू. बघा, आपण पितरांच्या ऋणातून जोपर्यंत मुक्त होत नाही तोपर्यंत बऱ्याच अडचणी येत असतात. त्यामध्ये संतती न होणं, प्रगतीमध्ये अडथळे येणं, पैसा हातात न टिकणं, आर्थिक नुकसान सतत होत राहणं. बऱ्याच वेळेला असं वाटतं की हे सगळं कशामुळं होतं काही कळत नाही. पण ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ह्या पितृदोषामुळे होत असतात. या 15 दिवसाच्या पितृपक्षामध्ये एक दिवस पितरांना देणं खूप गरजेचं असतं. जसं की दैवशक्ती असते तशीच पितृशक्तीसुद्धा असते. बऱ्याच वेळेला काय होतं, दैवशक्ती आपण चांगली मानतो पण पितृशक्तीबद्दल आपल्या मनामध्ये शंका असतात. पण पितृशक्तीसुद्धा ही खूप चांगली आहे. सीतामातेने राजा दशरथासाठी पिंडदान केलं होतं, त्यामुळं पिंडदानाचा अधिकार स्त्रियांनासुद्धा आहे. स्त्रियासुद्धा पिंडदान करू शकता. जर तुम्हाला मृत व्यक्तीची तिथी जर माहिती नसेल तर पितृपक्षात सर्वात शेवटी जी सर्व पितृ अमावस्या येते त्या दिवशी पितरांचे जे काही विधी असतात ते विधी तुम्ही करू शकता किंवा करावे. त्या दिवशीसुद्धा श्राद्ध कर्म केलं तरी पण चालतं. तर असो, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.